नमस्कार, आज ना आपण उपवासाचे असे दोन टेस्टी पदार्थ पाहणार आहोत, नवीन आहेत आणि हे पदार्थ तुम्ही इतर उपवासालाही खाऊ शकताल असे आहेत. नवरात्रीत तर हे उपवासाला खूप पोटभरीचे होऊन जातात, अशा पद्धतीनं बनवलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर पहिला पदार्थ आपण भोपळ्यापासून बनवणार आहोत. इथे एक मी मोठा भोपळा घेतला आहे, लाल भोपळा, याला देवडांगर असंही म्हणतात. आणि हे कापून घ्यायचं आहे. याच्यापासून भरपूर असे पदार्थ बनतात आणि ह्याच्यापासून बनलेले पदार्थ किंवा हा भोपळा खाल्ल्यानंतर पचायला खूप सोपा असतो, म्हणजे पोटात जड होत नाही असा हा भोपळा आहे. आणि असं हे कापावं लागतं, त्या खूप हे असतं, कडक असतो हा, त्याच्यामुळे चाकूच्या साहाय्यानं हे कापून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. हा शिजवूनही छान लागतो, पण आज आपण याच्यापासून पदार्थ पाहूयात. तर याचे मी छोटे काप करून घेऊन त्याची साल काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीनं असं थोड्या प्रमाणात घेतलेला आहे मी एक चतकोर तुकडा त्या भोपळ्याचा. आणि हे साल काढून वाफेवर शिजवून घेणार आहे. पाण्यात शिजवायचं नाही, कोणी कोणी पाण्यातच शिजवतं, पण त्याच्यातलं भरपूर असं पौष्टिकपणा, विटॅमिन्स निघून जातात. त्यामुळं शक्यतो गरम पाण्यामध्ये अशी जाळी ठेवायची आणि त्याच्यात 10 मिनटं असा भोपळा शिजवून घ्यायचा, लगेच शिजतो हा. वाफेवर शिजवलेला एक गोडपणा राहतो त्याच्यामध्ये आणि पाण्यात शिजवला का त्याची चव निघून जाते. तर असं शिजवून घ्यायचं आहे. आणि गूळ घेतला आहे मी, थोडासा किसून घ्यायचा गूळ किंवा असा कापून घ्यायचा, म्हणजे काय होतं आपल्याला पटकन मिक्स होतो तो. असं गूळ कापल्यानंतर काय केलं आहे, एक वाटी गरम दूध घेतले आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे, थोडंसं वेलची पूड टाकलेली आहे मी आणि एक चमचा तूप टाकून हे गरम दुधात मिक्स करून घेतलेलं आहे. एक प्रकारचं मी गुळवणी करून घेतलेलं आहे गुळाचं. आता तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही भोपळा घेऊ शकता. मी एक वाटीचं हे करणार आहे. इथं मी भगर वरईचं पीठ वापरणार आहे. त्या पद्धतीनं मी अर्धी वाटी भोपळा घेतलेला आहे शिजलेला आणि त्याच्यात एक वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे भगरीचं. आणि त्याच्यात चिमूटभर मीठ घेऊन हे चांगलं मिक्स करायचं अगोदर, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. पाणी नाही वापरायचं, आपण केलेलं गुळवणीच वापरायचं आहे. आणि शिल्लक राहिलं तरी याचा वापर आपण पुढे करणारच आहोत या गुळवणीचा. आपण गुळाचं जे गरम गुळवणीमध्येच हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं असं घट्टसर. आणि आता त्याचं आपण एका लोखंडी तव्यावर तूप लावून थालीपीठ थापून घेणार आहोत. त्याला गुळाची दशमीही म्हणू शकता तुम्ही उपवासाची.
भोपळ्याची. आणि असं थालपीठासारखं थापून घ्यायचं आणि थोडंसं तूप लावून खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत असं भाजलं जातं हे आणि एकदम टेस्टी बनतं. आणि गुळवणी आपण जे आपलं शिल्लक राहिले त्याच्याबरोबर हे तुम्ही आणखीन तूप टाकून हे मस्त असं खाऊ शकता. आणि उपवासाला हे एकदम पोटभरीचं होऊन जातं, हेल्दी असं होतं हे थालीपीठ म्हणा दशमी अशी गुळाची. अशा पद्धतीनं हे छान मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, जास्त करपू द्यायचं नाही. आणि मस्त बघा असं खरपूस भाजलेलं आहे आणि चवीला तर एकदम टेस्टी बनतं हे. अशा पद्धतीनं मी असे एक दोन तयार करून घेते. खमंग अशा उपवासाच्या दसम्या किंवा थालीपीठ आपले गोड तयार झालेले आहेत. हेच तुम्ही तिखटही करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला, हा पदार्थ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता आपण दुसरा पदार्थ बघूयात, तो पण खूप टेस्टी आणि नवीनच आहे. तर उपवासाला हा आपण खाऊ शकतो असाच आहे. तर इथं आपण उपवासाचे दहीवडे पाहणार आहोत. तर माझ्याकडे आपण भगरीचा भात, वरईचा भात करतो ना, तो शिल्लक होता, तोच घेतलेला आहे. इथं तुम्ही भगरीचा भात भगर पाण्यामध्ये मीठ टाकून शिजवूनही घेऊ शकता. असा मोकळा असा भात शिजवून घ्यायचा आहे. एक मोठी वाटी घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी एक शिजवलेलं बटाटं किसून घेणार आहे. बटाटं किसून घ्यायचं किंवा स्मॅश करायचं चांगलं, गाठी राहता कामा नयेत. आणि त्या भातामध्ये मिक्स करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, जिरेपूड टाकायची आणि थोडंसं मिरची बारीक केलेली आहे हिरवी, ती आवडीनुसार टाकायची आहे. हे उपवासाचे आहेत त्याच्यामुळे आपण इतर मसाले टाकू नाही शकत. उपवासाला इतपत टाकतात. तुम्हाला अद्रक आवडत असेल, कोथिंबीर चालत असेल उपवासाला तर तीही तुम्ही इथं वापरू शकता. माझ्याकडे नाही चालत म्हणून मी नाही वापरली, इतपतच टाकलेलं आहे जिरेपूड असं. ते पण छान टेस्टी होतं. आणि हाताला तेल लावून चांगलं थोडंसं पाण्याचा हात लावून मिक्स करायचं आणि असे गोळे गोल तयार करायचे. आता इथं आपल्याला तळायचे नाहीत हे वडे, तर आपल्याला आप्पे पात्रामध्ये तूप टाकून चांगलं भाजून घ्यायचे आहेत. खमंग असे भाजायचे. आणि दोन्ही पण त्याच्यामधले आपण भात पण शिजलेला आहे आणि बटाटे पण शिजलेले आहेत, त्यामुळं भाजलं तरी चालतं, तळायची गरज नाही. आणि उपवासाला तळलेलं खावंसं वाटतही नाही आपल्याला. तर हे असं तूप लावायचं, तूप त्याच्यामध्ये जरा थोडंसं जास्त टाकायचं आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत हे वडे. अशा पद्धतीनं चांगले 5-6 मिनटं तरी चांगले भाजून घ्यायचे. खरपूस म्हणजे छान चव देतात आणि असेही खाल्ले तरी तुम्ही भाजून तरी छानच लागतात हे वडे. आता हे उलट पलट सारखं करायचं, म्हणजे चारी बाजूनं सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने हे भाजायचे आहेत आप्पे पात्रामध्ये, म्हणजे छान चव देतात हे वडे. आता आपले भाजले गेलेले आहेत, आता काढून घेऊयात. अशा पद्धतीने बघा किती छान खरपूस भाजलेले आहेत.
हे सगळे काढून घ्यायचे आहेत. आता मी इथं गोड दही, दह्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर असंच दही टाका त्याच्यावर. आणि थोडंसं मी जिरेपूड टाकणार आहे त्याच्यावर आणि थोडंसं लाल तिखट आवडीनुसार टाकायचं आहे. आणि त्याच्यावर शेव म्हणून मी उपवासाची शेव बनवली होती तेच टाकणार आहे. याचा व्हिडिओ आहे अपलोड, तिथं जाऊन तुम्ही. त्याच्याबरोबर मी थोडीशी उपवासाची कढी केलेली आहे, मिरच्या तळलेल्या आहेत, थोडीशी भाजी आहे भोपळ्याची आणि थोडेसे भोपळ्याचे गोड काप आहेत. अशा पद्धतीने आपले उपवासाचे दोन पदार्थ तयार झालेले आहेत.